Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सिन्नर शिकारीचा पाठलाग करताना बिबट्या पडला विहिरीत, वन कर्मचाऱ्यांनी केली सुखरूप सुटका. सिन्नर तालुक्यातील मौजे शिवडे येथे गुरुवारी रात्री शेतातील विहिरीत एक बिबट्या पडला. शुक्रवारी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी अथक प्रयत्नानंतर त्याला सुरक्षित बाहेर काढले. वन्य प्राण्याचा पाठलाग करताना शिवडे येथील वनक्षेत्राला लागून असलेल्या योगेश वाघ यांच्या विहिरीत हा बिबट्या पडला. सकाळी वाघ यांनी वन विभागाला याबाबत माहिती दिली. त्वरित वन कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि बिबट्याला वाचविण्याचे प्रयत्न सुरू केले. ही विहीर 45 फूट खोल असून त्यातील कपारीत बिबट्या आश्रय घेत बसला होता. वन विभागाच्या टीमने शिताफीने काम करत बऱ्याच प्रयत्नानंतर त्याला सुखरूप बाहेर काढले. त्यानंतर बिबट्याला पुढील काळजीसाठी मोहदरी वन उद्यानात हलविण्यात आले. या मोहिमेत वनपरिक्षेत्र अधिकारी पारेकर यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल संतोष हिंदे, वनरक्षक सोमनाथ गाडवे, वनरक्षक शीतल तांबे, वनरक्षक कैलास सदगीर, वनमजूर बाबूराव सदगीर, रामदास हरडे आणि स्थानिक ग्रामस्थांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. वन विभागाच्या तत्परतेमुळे बिबट्याची सुखरूप सुटका होऊन संभाव्य धोका टळला. स्थानिक ग्रामस्थांनीही या कार्याबद्दल समाधान व्यक्त केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, सिन्नर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.